नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri Home and Lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण नारळ 20 रुपयाच्या नारळापासून घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाची पावडर कशी करायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर खूप छान अशी होते व पद्धतही खूप सोपी आहे. तर पहा, अशा प्रकारे आपले डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी तयार होतं. तर यापासून तुम्ही भरपूर असे पदार्थ बनवू शकता. एकदाच 20 रुपयाचा नारळापासून आपण करून ठेवले तर खूप पटकन अशा आपल्या रेसिपी तयार होतात. नारळी भात म्हणा, मोदक, वेगवेगळ्या प्रकारचे गोडाचे जे पदार्थ असतात त्यामध्येही तुम्ही हे डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. तर पहा, मी ते एक नारळ छान असा मोठा जाड बघून घ्यायचा, म्हणजे तो खूप मस्त असा निघतो. तर त्या फोडून घेतलेला आहे व त्यातील पाणी घ्यायचे. तर आपल्याला पाणी वापरायचे नाही, तर हे पाणी पिण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तर जे 2 तुकडे करून घेतलेले आहेत ते आता आपण त्याचे मागचे साईडचे सर्व घाण काढून घेऊन अशा प्रकारे पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे व त्यावरती एक चाळण ठेवून आपण ते 5 ते 10 मिनटं गरम उकडून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपल्या नारळातील कच्चटपणा जो असतो तो निघतो व नारळही करवंटीपासून पटकन असा वेगळा होतो, खूप वेळ लागत नाही. असं केलं म्हणजे पटकन असं आपलं काम उरकतं. जर तुम्हाला ही पद्धत करायची नसेल तर चाकूने काढण्यास खूप वेळ जातो व नारळही आपला कच्चट राहतो, त्यामुळे पटकन खराब होण्याची शक्यता असते. पहा, थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर आता हे आपण काढून त्यातील नारळापासून करवंटीपासून नारळ वेगळा करून घेणार आहोत. तर पहा, चाकूच्या साहाय्याने अगदी थोडंसंच त्याला प्रेस केलं तर पूर्ण अख्खा नारळ आपला आहे तसा बाजूला होतो. तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात जर डेसिकेटेड कोकोनट करायचं असेल किंवा मग नारळ अशा प्रकारे मोकळा करायचा असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. अगदी झटपट तुमचे भरपूर असे नारळ काढून होतील. तर व या पद्धतीने तुम्ही जर नारळ वाफवून घेतले तर त्यातील कच्चटपणाही निघून जातो व तुमचं नारळ काढून ठेवल्यानंतर भरपूर दिवस ते टिकले जातात. व पहा, मागची जी काळी साईट असते तीही अगदी आपण जी साल काढायची असते त्याने पटकन काढून होते व नारळ गरम असतानाच हे काम करायचे. गार झाले तर त्याची साल निघणार नाही व नारळाची करवंटीही वेगळी होणार नाही. तर गरम असतानाच आपल्याला हे काम करायचं आहे. तर पहा, किती झटपट अशी याची साल निघते. ही साल फेकून न देता तुम्ही भाजी वाटणामध्येही वापरू शकता. जर तुम्हाला वापरायची नसेल तर मग टाकून देऊ शकता, पण भाजीमध्ये वापरली तर आपल्या भाजीलाही चव छान येते. तर पाहता, मी सर्व यातील मागची जी काळी साल आहे ती काढून घेणार आहे.
अगदी झटपट अशी आपली ही साल निघते. तसं जर आपण काढायला गेलं तर निघत नाही. व आता हे आपण सर्व साल काढून घेतलेले आहे. तर हे मी खिसणीच्या साहाय्याने खिसणार आहे. तुम्हाला जेवढे बारीक मोठे आवडत असेल त्या साईजमध्ये तुम्ही खिसणीवरती खिसू शकता. तर आमच्यात थोडंसं मोठं आवडतं तर मी थोडंसं मोठा खिस केलेला आहे. तुमच्यात जर बारीक आवडत असेल तर बारीक खिस तुम्ही करू शकता. म्हणजे दिसायला अगदी सेम टू सेम बाजारात मिळतं तसं डेसिकेटेड कोकोनट दिसेल किंवा मग त्याची पावडरही तुम्हाला नंतरनी करता येईल. तर पहा, सर्व आता आपण खिसून घेणार आहे. तर पहा, आता आपला सर्व खिस करून झालेला आहे. तर आता हे साठवायचं कसं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर कढईवर स्वच्छ कढई घेतलेली आहे व त्यावरती मंद गॅसवरती सतत मिक्स करत आपण हे त्यातील जे पाणी आहे ते आटवणार आहे. जर विकतचं जर आणायचं म्हटलं तर त्यामध्ये केमिकल असतं व त्यातील सर्व रस काढून घेऊन आपल्याला नुसता चोथा दिला जातो. तर तसले न आणता अशा प्रकारे 20 रुपयामध्ये थोडंसं घरच्या घरी तुम्ही करू शकता थोडासा वेळ काढून. म्हणजे आपला घरच्या घरी हायजेनिक पद्धतीचं डेसिकेटेड कोकोनट होऊ शकतं. तुम्हाला जर वाळल्या खोबऱ्यापासून करायचं असेल तर तो कसा करायचा याचीही व्हिडिओची लिंक मी खाली देते, नक्की तोही व्हिडिओ पाहून घ्या. तीही पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला जर वाळल्या नारळाचा करायचा असेल तर वाळल्याचा करा किंवा ओल्याचा करायचा असेल तर ओल्याचा करू शकता. तर पहा, अशा प्रकारे अगदी झटपट आपली हे होतं. अजिबात गॅस वाढवायचा नाही. तर पहा, माझी कढई थोडीशी पातळ होती म्हणून थोडंसं लाल झालेलं आहे, पण जाडबुडाची जर कढई घेतली तर खूप छान असं आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. तर हे फ्रीजमध्ये ही ठेवू शकता किंवा मग फ्रीजच्या बाहेर एक आठवडाभर सहज छान असं टिकलं जातं. यापासून तुम्ही भरपूर असे गोडाचे पदार्थ बनवू शकता. तर तुम्हालाही माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला की नाही तेही नक्की सांगा. तुम्ही यापासून भरपूर असे गोडाचे पदार्थ करू शकता. तुम्हाला जर यापेक्षा बारीक खीस आवडत असेल तर तुम्ही अगदी बारीकही खीस करून घेऊ शकता. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.